सुरेश कुठं चालला रे? जेवण कर की.
आई मी जरा जाऊन आलो तिकडं. अं, रश्मीन मी आणि सुरमिशा येतो उद्यापर्यंत, नाहीतर मग संध्याकाळपर्यंत वापस येतो जरा.
तिकडं तिकडं कुठं? नाही रश्मीला, रश्मी मला म्हणत होते मला सकाळी आईच्या इकडं जायचंय, ती अं, रियाचं काय पोरग काय झालं होतं ती मेलंय, तिकडं बघायला जायचंय, तिकडे चाललाय काय? रश्मीला सांगितलं होतं ना सकाळी जाऊ नको म्हणून, तरी तू तिला घेऊन चाललाय काय? हा
हा बरोबर आहे आई, तिकडं चाललोय मी. हे बघ ती रश्मीची मैत्रीण आहे रिया म्हणणारी, आणि रश्मीने सांगितलं होतं रियाचा फोन आला होता ये म्हणून सर. हे बघ आई, पहिलं जे काय असेल ते सगळं विषय आहे ना तू सोडून टाक, मनातनं काढून टाक. आणि तसं पण रश्मी माहेरी तिच्या आईबापाची गाठ घेतलेली लय दिवस झालं, त्यामुळे काय तिला काय मी काय तिथं आठ आठ पंधरा दिवस ठेवून येणार नाही, माझ्यासोबत लगेच आणणार आहे मी. त्यामुळे मी आता चाललो या, वाटलं संध्याकाळपर्यंत वापस येतो किंवा उद्या सकाळी येतो.
हम्म असं आहे तर. तरी म्हणलं मला विचारायचं पुसायचं काही नाहीये ना. रश्मीला सकाळी सांगितलं होतं जाऊ नको म्हणलं, जा म्हणलं नंतर जा म्हणलं. ते रियाला काय हे करायची अं, गरज आहे का? सुरेश तुला माहित आहे ना तुझा संसार उद्ध्वस्त करण्याच्या अं, नादात लागली होती ती रिया म्हणणारी, आणि तू तिला बघायला जाणार आहे का? हं? आणि नाही तुला माहित आहे ना कसं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. नाही पण मी काय म्हणते, तू काय माहिती आहे का, तू बै बायकोचा बैल झालाय रे, ताटाखालचं मांजर झालंय, त्यामुळं लोकाला बोलून काय फायदा या? रश्मीने काय पण काय डाव साधला बाई पुरीने त्या, हा सासूने जाऊन नाही दिलं तर नवऱ्याचं कान भरलं, हा आणि कुशाल खरंच बाई खरंच काय खऱ्याची दुनिया नाही हे. रश्मी म्हणणारी सून म्हणणारी चांगली भेटली नाही. सासू म्हणते नको जाऊ नंतर जा तुझ्या आईबापाची गाठ घ्यायला, तर असं नाहीये. नाही नवऱ्याचं कान भरून शेवटी तिला जे करायचंय ना ते करणारच ती. हा लय अक्षरशः ना असा राग येतोय ना मला अक्षरशः. त्या रश्मीची काय चुकी आहे ही सुरेश म्हणणार? हा अरे मुर्द्या तुला तेच सांगते, त्या रश्मीचं लय ऐक नको, बैल भाड्या होऊ नकोच, जरा ऐक जरा थोडं ऐकत जा. लगेच बायको चल म्हणले की लगेच चालला ही.
आई अं, मी जाऊ का आता? ह्याच्यावर आपण आल्यानंतर बोलू भांडू, तुला जे काय करायचं ते बोल. आता मला आहे ना ताटं खालचं मांजर म्हण बायकोच्या, नाहीतर मग बैल भाड्या म्हण. हे बघ आई, आपण तर समजून घ्यायला पाहिजे जरा. ती बिचारी इथं काम करते किती काय करते, तुला तिचं काहीच घेणं देणं नाही. आणि शालिनी ताईने जरा थोडं तिचं काय झालं तर तुला लगी कसं तुझ्या पुळी पुरीचा पुळका येतो लगी. हं? हे बघ आई, ती माझी बायको आहे, माझ्या भरोश्यावर आली आहे, त्याच्यामुळे आहे ना तिला जेवढं सुख भेटेल आनंदात राहील एवढं मी प्रयत्न करतोय. आणि मी तुला असं पण म्हणत नाही की मी तुला दुखवतोय, तिची साईड घेतोय, असं काही सुद्धा नाही. हे बघ आई, मी तुला चांगलं सांगतोय, आता जातो आणि संध्याकाळपर्यंत वापस येतो किंवा उद्या सकाळ नक्की येतो, एवढंच सांगतोय मी.
नको रा नको बाबा सांगू, काय सुद्धा सांगू नकोस. आईच्या मायाचा गेला लय. हा जसं बायको म्हणन तसं जातोय तिकडं. हा बायको म्हणलं की चला, बायको उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं. जा र जा बाबा, तुझ्या पाया पडती, इथनं पुढे ना मला काय सुद्धा विचार नको र बाबा, चूक झाली. मी अक्षरशः तुझ्या संसाराचा विचार करते, मी माझ्या पोराचा संसार चांगला टिकावा ही व्हावा म्हणून. कर कर बायकोचं लाड कर जा, विचार नको आईला अजिबात.
या आईला आहे ना काय बोलण्यात अर्थच नाही.
हम्म चांगले. ह्या शांताबाई आहे ना, शांताबाईने सगळं शिकवण दिली ना लेकीला, सासूची किती इज्जत करायची आणि किती कचऱ्यात मिसळायचं म्हणून सनी. हा बरं तिला दिलीशी दिली, पण हे आपले पोरगं काही आणच खात आहे ना, शेण खात नाही ना, ह्याला कळू नाही का? आई सांगते ती चांगल्या गोष्टीसाठी सांगते, कसं ऐकावं, कसं त्या बायकोचं हे करावं, एवढं असतंय वे. हा सोमा आला का बाळा तू? अं, वाढू का तुला जेवायला? झालाय स्वयंपाक, भाजी शिजती म्हणजे शिजतच आली. हं?
अं, आई अं, नाही जीव आपण थोड्या वेळाने जीव, भाजी शिजती तर शिजू दे. अं, तुला एक विचारायचं होतं बघ.
का रे, काय झालं लेकरा, कसलं टेन्शन आहे का काय? हा बोल की, काय बोलायचंय तुला? कशाचं टेन्शन? ऑफिसमध्ये काय झालं का? हा बोल बोल, काय झालं बोल.
अं, नाही नाही आई, ऑफिसमधलं काय नाही आहे.
मग कशाचं आहे बोल की, काय झालं बोल.
आपण अं, पोरगी बघायला गेलतो का नाही आई शर्वरी, तर अं, ती ना आम्ही म्हणजे तुला सांगितलं ना की ती पोरगी बघायला गेलतो, ती ऑफिस ऑफिसमध्येच माझ्या माझ्यासोबत कामाला आहे. तर अं, ती माझ्या मागं लागली की लग्न कर म्हणून सनी. आता मला तुला मेन गोष्ट सांगायची असं झालंय.
अगो बया, तुम्हाला सांगत होता की अं, ती पोरगी शर्वरी म्हणणारी तिच्याविषयी वे, आणि लग्न कर म्हणते वे. हा हे बघ सोमा, तू ह्याच्या आधी पण मला सांगितलं होतं, आपण ती पोरगी बघायला गेलो होतो, ते आईबाप म्हणणाऱ्याची तोंड कशी झाली होती. हा नाही माझं पोरगं कमवतंय, त्याचा स्वभाव चांगला आहे, ते बघितलं नाही त्यांनी. हा माझं पोरगं थोडं काळं सावळं तेच त्यांना खटकलं, आणि त्यांची पोरगी सुंदर आहे सुंदर, मी कुठे नावं ठेवते त्या लेकराला, पण नावं ठेवत नाही बरं का मी. हा हे बघ सोमा, तुला मी अजून सांगते, हं? त्यांच्या आईबापाच्या विरोधात जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नको. हं? त्या पोरीला इकडं बोलव, मी बोलते त्या पोरीला काय बोलायचं ते. हं?
अगं आई, मी तिला सांगितलं ना, मी सांगितलं म्हणलं, मी माझ्या आईला सांगितलंय म्हणलं, माझ्या आईचं काय म्हणणं नाही, पण मी तिला सांगितलं की तुझ्या आईबापाला जर मी मान्य नसल, त्यांना जर मी पसंत नसल तर अं, तू म्हणलं ही ही करू नकोस. ती म्हणते की माझे आईबाप मान्यच करणार नाही तर, आणि आपण कोर्ट मॅरेज करू किंवा कुणाला न सांगता लग्न करू, थोडक्यात म्हणजे पळून जाऊन लग्न करू अशी म्हणते. पण आई तू टेन्शन घेऊ नको, तुझं पोरगं असं काही करणार नाहीये. मी त्या शर्वरीला सांगतो समजून सनी. मी त्या शर्वरीला म्हणलं ना, मी तुझ्या आईबापाला भेटतो, त्यांना समजून सांगतो, तुझे आजोबा आहेत त्यांना समजून सांगतो की आमच्या लग्नाला मान्यता द्या, नाहीतर मग तुमच्या मनात नसेल तर शर्वरीला सांगितलं म्हणलं, म्हणलं माझा विषय मग कट कर म्हणलं, आपलं लग्न नाही होऊ शकणार म्हणलं मग. तर ती रडायला लागली, ती मला काय बाय काय बाय बोलायला लागली. आता काय सांगायचं लय अवघड आहे.
सोमा, हे बघ सोमा, अरे बाळा लेकरा, आधीच तर एवढ्या दिवसात ना मला भेटलाय तू. आ अरे तुझा बाप नाही, एकटीने कसं कसं अक्षरशः मी दिवस काढले माझे, मला माहित आहे लेकरा. अरे ही परत असलं टेन्शन नको देऊ. बघितलं ना हा त्या बाळूचं आपल्या शेजारी शेजारी कसं झालं अरे लेकरा. अरे त्या तनयाला किती चांगली तनया, हा ती अक्षर ती शालिनी चांगली नव्हती म्हणून त्याचं लग्न लावून दिलं. संसार टिकतोय का? आपल्या हातात असतं ते सगळं. आणि हे बघ, त्या पुरीला आहे ना माझ्या समोर आण, नाहीतर फोन लावून दे, मी तिच्यासोबत बोलते. हं? हे बघ, आई बापाला पसंत नाही तर तू आहे ना त्यांच्या विरोधात जाऊन लग्न करू नको. आणि त्या पुरीला म्हणावं आमच्यात आमच्यात असं नाही ग बाई म्हणावं, आमच्या खानदानामध्ये असं पळून जाऊन आणि हे असलं लग्न करत नाही तर म्हणावं. हा असले काय आहे? वाटले नाही अशी पुरगी निघल म्हणून. हा ते आजोबा तर लय वरनाक करून बोलत होते की तिचं म्हणत होतं माझी शर्वरी शर्वरी ना आता काय पळून जाऊन लग्न करू म्हणते. हे बघ ऐक, तुला मी सोमा अजून सांगते, असलं काय सुद्धा माझ्या डोक्याला ताप देऊ नको रे बाबा. माझ्या मरणाने मी मरायला लागली. हा हे बघ, तू तू का नाही सोमा ऐक जरा, मी मी का नाही इकडं तिकडं कुठं तरी अजून विचारते, तुझं चांगल्या पुरीसोबत चांगली भेटल पुरगी, लग्न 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 लावून देऊ आपण. थांब जरा, लगेच लगेच घाई करू नको आणि त्या पोरीचा विषय सोड, त्या पोरीला फोन करू नको, त्या त्या पोरीपासून लांब राहतो, लांब राहा बाबा. त्यातली मोठी माणसं आहेत श्रीमंताची. हा अरे उद्याच्याला कुठं तुला हाणलं मारलं काय तुझं केलं, काय करायचं मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं बाळा मी? हा समजून घे बाळा तू. अरे
अगं आई, तसं मी काय करणार नाहीये, तू नको लय टेन्शन घेऊ. म्हणून तर मी तुला आहे ना सांगू का नको सांगू का नको म्हणून मी तुला सांगितलं, माहिती आहे का? हे बघ, तू म्हणून तसं होईल, मी असं काही सुद्धा करणार नाही. त्या शर्वरीच्या आईबापाला जर मान्य नसेल तर मी तिचा विषय सोडून देणार. काय नाही, ती मला धोकेबाज म्हणन, जरा काय काय म्हणन ती, मी मी करतो बरोबर, मी माझ्या पद्धतीने करतो बरोबर. फक्त मी आपलं तुझ्या कानावर घातलं, मी तुला सांगणार पण नव्हतो, पण मला राहुलं नाही म्हणून मी तुला सांगितलं की पोरगी अशी म्हणते म्हणून. अं, ठीक आहे आई, वाढ जेवायला, मला उशीर होतोय जायला मग. आणि टेन्शन घेऊ नको कसलं, मी असं काही सुद्धा करणार नाही.
हे बघ लेकरा, मला आहे ना तुझी लय चिंता आहे बघ. मी तुला अजून सांगते, शेजारी त्या बाळूने तसं केलंय, तू तसं वागू नको रे बाबा. तुझ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे मग? हा आपला कामाला जातोय ना तर कामाला जा आणि घरी ये आपलं, नाहीतर काम सुद्धा करू नको. हा काढी लाव त्या कामाला, खायापुरतं होत आहे, खायापुरतं शेत आहे आपल्याला, जनावर सांभाळू आपलं. हा काय आपण उपाशी मारणार नाही. हे बघ, तुला जर तू आहे ना असं ती पोरगी जर त्या वापस ऑफिसमध्ये असेल ना तर त्या पोरीला म्हणाव मी म, आपलं एक काम कर, ती पोरगी आहे ना, तू तू नोकरी सोड सोमा, नोकरी सोड, त्या पोरीला राहू दे, त्या पोरीपासून लांब राहा बाबा, लांब राहा. हे पोरींचं का नाही, हे असं पोरींचं काय खरं नसतं, पळून जाऊन आणि हे करून आणि म्हणते लग्न. हा काय हाय का नाही तिला आईबापाची काय फिकर बिकर हाय का नाही? तुला हे करते काय ती? हा तू फोन लावून दे बरं, ते फोन लावून मी बोलते, नाही तर मला ना ते हे बघ हे बघ सोमा, मला मला का ना अक्षरशः मला हे जेवण जाणार नाही, नाही तर झोप येणार नाही जोपर्यंत त्या पुरीला बोलत नाही. ना तर तू घेऊन ये माझ्यासमोर, त्या पुरीला घेऊन ये.
आई आई ह्याच्यामुळे तुला सांगत नव्हतो बघ, माझ्याकडून चूक झाली तुला सांगणं. मी मी तुला सांगतोय ना, मी करतो हँडल म्हणून सनी. हा, त्या पुरीला तुला काय बोलायची गरज नाही, मी मी माझी मी बघतो. परत ती पोरगी काय म्हणेन, हे बघ तुला मी काय सांगत नाही आता, तू जेवायला वाट आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नको. मी असं काही करणार नाही आणि काय नाही. तू तू वाटभर जेवायला वाट, मला उशीर होतोय, नको चिंता करू तू.
आई अ, येते मी. नाही आले तर चालेल बाई. हं? तुला इथं लय काम पडतं ना म्हणून सारखं सारखं आहे ना माहेरला पळती. हा शेवटी सासू म्हणली होती नको जाऊ तर नाही जायचं होतं ना, चांगलीच चाल खेळली का. हा इकडे सासू नको म्हणली तर इकडे नवऱ्याचं कान भरलं आणि लगेच निघाले आहे का नाही? तेव्हा नाही दिसली ना, आता जाऊ का म्हणते काय? अगं काय तुझ्या थोडं बुद्धीला पटतं का? हा कसं वागते काय वागते म्हणून विचारलंच होतं कशाला मला मग? हा अहो आई काय बोलताय? हे बघा मी तुम्हाला विचारलं होतं पण परत आहे ना मी आईला फोन के करणार म्हणजे केला होता की मी नाही येत म्हणून सनी, पण आई तिथं रिया रियापाशीच बसली होती आणि मग रियाला मला नाही म्हणता नाही आलं हो. रिया रिया म्हणत होती की कधी येणार काय, मग मी म्हणलं येणार आहे म्हणून चालली आई मी. हे बघ रश्मी, कसं असतं माहिती आहे का, सुनाला किती जरी जीव लागला का ना लावला का नाही पुरीसारखा पुरीसारखं सांभाळलं हे झालं तरी नसते अगं ती पोरगी होऊच शकत नाही. हा अगं तुझ्या आई जेवढी आई बाप जीव नाही लावत तेवढं तुला जीव लावत होते का नाही मी? हा अजून पण लावते मी. नाही जाऊ दे बाया, माझ्या शालिनी आहे तशीच आहे रश्मी तशीच आहे, पण नाही अगं आता ह्याच्या जागेवर माझी शालिनी असती तर तिने ऐकलं असतं का नाही? पण तू ना तू आहे ना सासू कडू सासू कडू, सासूला फक्त वर्ण गोड गोड बोलायचं आणि मनात तर अक्षरशः तुझ्या हा भयंकर दुश्मनच असेल, शत्रूच असेल तुझ्या, आहे का नाही? अगं काय माझा मानपान ठेवती या. हा अगं हे बघ माझ्या पोराला आहे ना माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करू नको बघ, लक्षात ठेव. हं? तुला माहीतच आहे आधी मी कशी वागली, परत आहे ना मला ते पाप करायला लावू नको गाई, तुझ्या पाया पडते मी. हं? माझ्या पोराला फक्त माझ्यापासून लांब करू नको, एवढंच माझं मत आहे. अहो, आई तुम्ही काय बोलताय तुमची तुम्हाला तर कळतंय का? हा मी असं का करू तुमच्या पोराला तुमच्यापासून असं का तोडण्याचा प्रयत्न करू मी? मला पण आहे ना पाठीपुटी दिली माझी पोरगी. हा मी हे बघा आई तुम्ही तुम्ही आहे ना लय असं निगेटिव्ह विचार करू नका, मी असं काही करणार नाहीये. लग्नच नव्हतं ना करायचं मग पोराचं, असं लय विचार येतोय तर. अ, हे बघा आई येते मी, अ, मी असं काही करणार नाहीये, तुम्ही तुम्ही टेन्शन नका घेऊ, येते मी. सुरमिशा चल. ही रश्मी लय आतल्या गाठीची आहे, वरून चांगली बोलते आणि आतून अशी बोलते. नाही मी थांब ना माझ्या शालूला फोन करते. ही सकाळ तर का नाही येतच नाही, का जेवायला येतो. ही माझा भाऊ म्हणणारा का नाही अक्षरशः खरंच ह्याला. हां आता ही एक सका म्हणतोय मला लग्नच करायचं म्हणतोय. आता कुठली काय ती संगीता कुठल्या नावाची आहे तिच्यासोबत लग्न करायचं म्हणतोय. आता वय आहे का ह्याचं लग्न करायचं? बरं लग्न करायचं असं ना ते तिचं आयुष्य बरबाद करायचं काम आहे. हां ही सकाळनं जी जातोय ती पार संध्याकाळनं जेवायला येतोय, ती पण फोन केल्यावर कुठं दिवसभर जातोय कुठं काय करतोय काय बहिणीला काय सांगतच नाही अजिबात. जाऊ दे शालिनीला फोन करते, कशी काय बघते बिचारी. झालं तिचं मनासारखं तर झालं, चांगला जावाय भेटला. ते बाळ्या म्हणणारा त्याच्या तावडीतून एकदाची सुटली माझं लेकरू आणि संजयसोबत लग्न केलंय. माझी पोरगी मस्त आयुषमध्ये आहे आता.